नमस्कार, आपण पाहतात Maharashtrachi Bhumi. आपण आलेलो आहोत एकेरवाडी या गावात. तर आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. तर आपण एकेरी या गावातील ग्रामस्थांकडून त्यांच्या मनातील उमेदवार कोण आहे आणि त्यांच्या मनातील कोण कोणाला आहे त्याबद्दल थोडं जाणून घेणार. सर, आपलं नाव काय?
माझं नाव जयसिंग मधने, एकेरवाडी एक मी छोटासा सामाजिक कार्यकर्ता आहे.
प्रतिक्रिया कोणाला?
अतिशय अभिषेक दादाचं या परिसरामध्ये एक होतकरू आणि ॲक्टिव्ह कार्यकर्ता म्हणून त्यांचं या ठिकाणी आवर्जून नाव घेतलं जातं. आणि काकासाहेब थोरात, माजी आमदार मुंबई, हे त्यांचे नातू आहेत. त्यांच्यात पाहिल्यानंतर त्यांच्याकडे लक्ष येतं की खरोखरच एक ॲक्टिव्ह उमेदवार आपल्याला या भागाला मिळणार आहे. आणि निश्चित एक OBC पॅटर्नचा एक उमेदवार म्हणून निश्चितपणे केडगाव, एकेरवाडी, बोरीपारधी, खोर या ठिकाणी, देऊळगाव गाडा या परिसरामध्ये निश्चितपणे त्यांना त्या ठिकाणी चांगल्या मताच्या ठिकाणी विजय होतील असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आणि निवडून आल्यानंतर निश्चितपणे ते सर्वसामान्य जनतेची कामे करतील असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
2026 ते पुढे होणाऱ्या आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे हे जे उमेदवार आहेत ते उमेदवार फक्त कसे मानायचे, संपूर्ण जिल्ह्याचे उमेदवार, आपल्या गटाचे नाही तर संपूर्ण जिल्ह्याचे उमेदवार हे कमळाचे निवडून आले पाहिजेत. कमळ हे चिन्ह सर्वांनी
दोन्ही बटन कमळ दाबा.
आणि गण आणि गटात, गण आणि गटात जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समितीचे गण हे फक्त कोणाचे झाले पाहिजेत, फक्त कमळ हे चिन्ह हे सगळ्यांनी आपण काय करायचं,
तुम्ही थांबा अकबर साहेब,
काय करायचं त्या ठिकाणी फक्त किती तारखेला काय जर झालं तर
तुम्हाला कमळ चिन्ह हे पक्क मारायचं.
आपण ज्यावेळेस बॅलन्स पेपर नाही पाहत, इन्हो पाहतो, त्या ठिकाणी फक्त ज्या ठिकाणी कमळ हे चिन्ह, त्या कमळा चिन्हापुरतं बटन दाबायचं. हे कुणी गणानी आणि गटानी आणि सगळ्यांनी पुणे जिल्ह्यात काय पाहिजे, कमळ फुललं पाहिजे.
नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtrachi Bhumi. आपण आरेवाडी या गावात. तर आता हे ते ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण इलेक्शनबद्दल थोडं जाणून घेणार आहे. सर, आत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक चालू आहे, तर आपल्याला याबद्दल काय वाटतंय?
माननीय काकासाहेब थोरात हे सन 1983 साली मुंबईमधून, मुंबई नेहरूनगरमधून निवडून आले होते. त्यांची अशी इच्छा होती की त्यांचा मुलगा माननीय आनंद काकासाहेब थोरात यांनी राजकारण करावे, परंतु त्यांच्याकडे स्टेज डेअरिंग किंवा एवढी नसल्यामुळे ते प्रत्यक्ष भाग घेऊ शकले नाहीत. म्हणून त्यांची इच्छा अपूर्ण राहिली. ती कुमार अभिषेक आनंद थोरात यांनी पूर्ण करावी अशी त्यांची इच्छा होती. त्याप्रमाणे त्यांनी ते आता उभे राहिले आहेत, तर ते निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे. आणि सर्व लोकांनी कमळ हे चिन्ह बटन दाबून निवडून द्यावं ही आमची सर्वांची इच्छा आहे.
रामकृष्ण.
ओके, बोला.